मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, अमरावती शहर पोलीस भरती दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला कमीत कमी तेवढे मार्क मिळाले असेल तर तुम्ही लेखी परीक्षेला क्वालिफाय झालेलं आहात. ओके, चला तर आपण संपूर्ण कट ऑफ लिस्ट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. तर ऑलरेडी मी इंस्टाग्रामला पोस्ट केलेलंच आहे. चला तर आपण संपूर्ण कट ऑफ लिस्ट बघूया. तर प्रवर्ग तुम्ही बघू शकता मित्रांनो, सर्वात अगोदर ओपन कॅटेगरी. ओपनमध्ये सर्वसाधारण एकोणचाळीसचं कट ऑफ लागलेलं आहे, खेळाडू बत्तीस लागलेलं आहे, प्रकल्पग्रस्त सव्वीस, प्रकल्पग्रस्त तुम्ही बघू शकता सव्वीस आणि महिला एकदम एंडला घेतलेलं आहे आपण. प्रकल्पग्रस्त सव्वीस, भूकंपग्रस्त अठ्ठावीस, माजी सैनिक छत्तीस, माजी सैनिक बघू शकता मित्रांनो छत्तीस कट ऑफ लागलेला आहे. पोलीस पाल्य पस्तीस कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो, होमगार्ड अठ्ठावीस आणि अनाथ अठ्ठावीस. आणि मी सांगितलेलं आहे की महिला कॅन्डिडेट, फिमेल कॅन्डिडेटचं एकदम आपण एंडला घेतलेलं आहे, तर सदोतीस मार्कचं कट ऑफ लागलेलं आहे. ही ओपन कॅटेगरीचं कट ऑफ लिस्ट आहे मित्रांनो. ओके, नेक्स्ट प्रवर्ग आहे एस सी. एस सी प्रवर्गामध्ये सर्वसाधारणचं कट ऑफ लागलेलं आहे बत्तीस आणि महिलांचं कट ऑफ लागलेलं आहे अठ्ठावीस कट ऑफ. पुढचा प्रवर्ग आहे एस टी प्रवर्ग. एस टी प्रवर्गामध्ये सर्वसाधारणचं कट ऑफ लागलेलं आहे तीस आणि महिला कॅन्डिडेटचं कट ऑफ लागलेला आहे पंचवीस मार्क. ओके, पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो N T B. N T बीमध्ये सर्वसाधारणचा कट ऑफ लागलेला आहे पस्तीस मार्क आणि महिला कॅन्डिडेट सव्वीस मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो N T C. N T सीमध्ये सर्वसाधारणचा कट ऑफ लागलेला आहे चौतीस आणि महिला कॅन्डिडेटचा कट ऑफ लागलेला आहे अठ्ठावीस. ओके, तर पुढचा प्रवर्ग आहे N T D. N T डीमध्ये सर्वसाधारणचा कट ऑफ लागलेला आहे अठ्ठावीस, तर बाकी जागाच नव्हते, महिला कॅन्डिडेट म्हणा, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त कोणाही जागा नव्हत्या. S B C, S B C सर्वसाधारण तेहतीस कट ऑफ, इथं पण सेम, बाकी कोणाला जागाच नव्हते. आणि ओ बी सी, पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो O B C. O B सीचा सर्वसाधारण कट ऑफ लागलेला आहे तीस, खेळाडू असेल तर सत्तावीस, होमगार्ड असेल तर सव्वीस आणि महिला कॅन्डिडेट सव्वीस. अशा प्रकारे ओ बी सीचं कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो E W S. E W S सर्वसाधारण पंचवीस कट ऑफ लागलेलं आहे आणि महिला कॅन्डिडेट पस्तीस. तर तुम्ही इकडं बघू शकता मित्रांनो, सर्वात कमी कट ऑफ ई डब्ल्यू एसमध्ये सर्वसाधारण लागलेला आहे आणि जास्त कट ऑफ महिलांचं पस्तीस लागलेलं आहे. ओपनमध्ये तर आहे सदोतीस, पण इकडं प्रवर्गमध्ये बघू शकता तुम्ही सर्वात कमी कट ऑफ सर्वसाधारण पंचवीस आणि महिलांचं पस्तीस, दहा मार्काचा फरक आहे. पुढचा प्रवर्ग व्ही जे ए सर्वसाधारण छत्तीस कट ऑफ, महिला कॅन्डिडेट एकतीस कट ऑफ. आणि लास्ट प्रवर्ग आहे मित्रांनो E S E B C. S E B C सर्वसाधारण प्रवर्ग सव्वीस आणि महिला कॅन्डिडेट पंचवीस. तर अशा प्रकारे मित्रांनो अमरावती शहर पोलीस शिपाई दोन हजार चोवीसचं कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे मित्रांनो. आणि ज्या उमेदवारांचं निवड झालेलं आहे त्यांचं अभिनंदन आणि लेखी परीक्षेची तयारी चांगल्या प्रमाणे करा मित्रांनो. वेळोवेळी आम्ही तुम्हाला पोलीस भरतीतला लहानातला लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. फक्त तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. सबस्क्राईब केल्याने अशा प्रकारचे न्यूज आणि अपडेट तुम्ही सहजपणे बघू शकता. ओके.